गाई माझी बायको नाव घेते म्हणून.
हा, आता संजना नाव घेते. हा मित्रांनो बघा आता नीट ऐका. हा,
मोत्याची माळ सोन्याचा साज.
आजच्या व्हिडिओमध्ये थोडी जान येणार आहे. आज आपली रेशमा आत्या वसून आलेली आहे आणि नाव घेणार आहे.
हो असताना हो असताना काढ हो असताना व्हिडिओ काढा. हो व्हिडिओ काढा.
व्हिडिओ काढ राहू हा.
हा, आणि रील्स बनवणार.
मग नवऱ्याच्या पाया पडायचं.
होय संजना, कोण आले बघ संक्रांतीला.
बसून आली.
मग आता चुडा का बांधते?
बांधते बांधावं लागतंय म्हणून
हा बघू कपाळ तुझं,
बांधते चोर आता गो बाय.
बघू. ओला ओला ओला, खरंच बसून आले की.
ए अरे ऐक,
हा, काय मागितलं देवाला?
म्हातारपणाला मरण येऊ दे लवकर.
मग आता इथं का बसले मग?
तो बाम तिथं का बसली मी?
आपाकडे जायचं.
ते आई बी आडवी आणि नातवी नातवी आडवा.
अगं बघा ते बरं.
आणि ओ यो, कोण आलंय?
ए बघू कसला निघाला पुसून टाका चांगला चांगला मस्त पुसून टाक.
काय पाहिजे? एक नंबर आलाय व्हिडिओ. हो का आरुष आला? हो का आरुष? आरुष तो पण चाललाय का? हो गँग चालली. हो यो,
माजी सरपंच श्री अमित दादा यांचे आगमन झाले आहे, तरी टाळ्या वाजवावे.
माझे सरपंच तोच आहे ना तो. या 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 लवकर ताट घेऊन या. तुमची ताटे कुठे ती?
आम्ही काय बोलतोय, चाललो.
मग चला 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 चला. शिवम चल लवकर चल, जाऊ आपण बघाय.
काय कुठं
तिळगुळ तरी खाऊन येऊ आपण गोड गोड मस्त पैकी.
जायचंय की?
हा हो कोण आला अजून एक?
जायचंय की.
हो आत्या आली गाड्या. हो का आत्या, व्यवसाय चालला बाई.
हा
चला सायना कुठे तुमची अजून? दोघीच चालला बाई.
हो दोघे कसं काय
गेलं त्या.
हे काय चालली
त्या तिकडून येईल ते.
होय.
आमची बायको? चालली बाबा व्यवसायाला आता.
इकडून जा की सवनी, त्यांचंच
हो
ए त्या आधी खराब
बरोबर आहे.
नटून थटून गजरन लाली मेकअप.
कर. हा
त्यांचंच बरोबर आहे. आधी इथं रुक्माई करून खाली जायचं असतं.
हो
मग हे सगळे नाही चलित नाही चल.
इकडून जा की.
बरं जाऊ आता, आम्ही थांबतो इथं.
तुम्ही असं हेच कपडे.
या आलो आपण फोटोशूट करू तुमचं.
तुम्ही नाही.
याला चांगलं काम लागलं या. होय
झालं काय चांगलं काम लागले, लय मोठं काम लागलं माहिती लागलं.
मग तिनं कधी जायचं? तुम्ही आला ओसून बिवसून मग
ती नाही जायचं, त्याला कळत नाही जायचं पद्धत.
तुम्ही गुंतवून ठेवले की इथं
झालं
कुठे?
आजच्या दिवस आहे का नाही बाम?
व्हिडिओ काढतोय ते, व्हिडिओ काढायचा.
का रोज आहे रे आपल्याला? होय बाम, रोज आहे का आपल्याला?
चला बाबा, आकाच्या नको ना दिला, आका दिल शिव्या.
नाही देत ये इकडे. मग काय म्हणायचं?
नको बाबा. ए परी हो, मम्मी आली नटून संक्रांत करून. आपला अवतार बघ हो, कसं भारी वाटतंय ना पाठीमागे.
वातावरण ना.
हा, difference between black and white. कोणता डार्क कलर वाटतोय नक्कीच सांगा.
ब्लॅक अँड व्हाईट कोणता आहे?
म्हणजे मी व्हाईट आणि ही ब्लॅक आहे ना,
आणि प्युअर व्हाईट दाखवले.
प्युअर व्हाईट नेपाळी कलर. चला शुक शुक कशी करते बघू. हात धरा, हात धरा. हा चला. अयो अयो नाटक, अयो नाटक. अगं बया खाली बघा, दगड आहे ते, पुढे बघा. चला चला घरी जायचं आपल्याला आता. आई येते ना आपली. चला. हुई शाबास, उचलून घे.
हे बा.
संक्रांत झालेली आहे मित्रांनो. आता आमचे मॅडम घरी चालल्यात. आता आई आमची इथे म्हणून तो काय रस्त्याला तिकडे इथे आम्ही थांबलो इथं. आता घरी गेल्यानंतर दोघे एकमेकींना वसलेल्या, मग तिथनं आपला फोटोशूट व्हायचा, आम्ही रील्स बनवणार, हा मग पाया पडायचं, नवऱ्याचा आशीर्वाद घ्यायचा.
लावलंय ना बबडी. मग नवऱ्याच्या पाया पडायचं, तिळगुळ द्यायचं, गोड गोड बोलायचं.
मेन शूट तर तीच आहे मित्रांनो. वा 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 वा, परीला पण पटतंय. आल्या आपल्या आई साहेब आल्या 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 फ्रेम मध्ये आल्या. हा बघ तुला यायचंय वय फोटो मध्ये. आची हो हो कोण आले? हो हो तो डॉन.
आईला कस काय आणलं पण तुम्ही साडी बिडी नेसून?
आईला आदेश आलेला होता, जा देवाच्या पाया पड आणि ये घरी.
उरकून बसली होती ग. म्हणलं घरी आल्या मला वावसताना का या साडी फोटो ही काढाय म्हणलं कोणाचा आलता आदेश?
आईला आदेश कोणाचा होता विचार की. आई आदेश कोणाचा आलता तुला देवाला जायला?
लावायला हं?
कोणी ऑर्डर दिली ती तुला?
म्हाताऱ्याने. तीच म्हणत होत की मी येत नव्हती.
बघा
जन्मजन्मी आईनला.
काय करायचंय म्हणलं.
हाच नवरा मिळू दे.
ही काय दाबते बटन?
आजच्या व्हिडिओमध्ये थोडी जान येणार आहे.
हा.
आज आपली रेशमा आत्या वसून आलेले आणि नाव घेणार आहे.
हो असताना, हो असताना काढ हो असताना व्हिडिओ काढा. हो व्हिडिओ काढा.
व्हिडिओ काढ रे बाबा. हा
हा हो या वहिनी.
काय आमच्या बायांची सक्रात चाललेली आहे. अयो असं म्हणतात का त्याच्यात?
नाही नाही या.
इकडे बघ केली असं.
चला की या.
फुकरायचं असलं तर मग मी नाही येणार.
पुकरायचं नाही, नाव घ्यायच्यात तुम्ही.
नाव नाही येत आम्हाला.
तिळगुळ घ्या गोड बोला.
रमेश कांबळे एवढं तर म्हणू शकता ना?
तिळगुळ घ्या गोड बोला.
मोठ्याने बोला.
तिळगुळ घ्या गोड बोला.
हा
गाईच म्हणते.
दादा आलाय, दादा दादाला घे ये दादा
मला ना आता ह्यांच्यासाठी आहे व्हिडिओ हे. हा थांबा, येता झालं ना? रेसमा नाव घेते, थांबा आता एक एकाचा.
दादा
हा
अरे देवा.
हा घ्या.
बाबा
आता दिवसभर तुम्ही 3 दिवस झाले का नाही संक्रांतीच्या नावाखाली तुमचं संस्कृत चालू आहे इथं.
<laughs>
खेंगाट करताय, पोळ्या करताय, उपास धरताय, व्यवसाय जाताय. मग आता काकांसाठी एक नाव घे बरं. आता
भामावानी घेत होती की.
मी तर का म्हातारी जाते नाव घेतलं नाही.
बामा आता पण घेणार आहे ते, आधी तुम्ही करा आता सुरुवात तुमच्यापासून.
मग येतच नाही की, येतच नाही की.
ये धर नाही
आठवून घ्या,
हा
येत.
घ्या नाव. हा अरे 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 वहिनी बघा आता किती भारी घेते त्या.
नाही येत. संजना घेते, संजना घेते बघ आता.
तुम्ही घेतलं तर ते घेणार आहे.
नाही येत आहे संजनाला. सई सई वासा सीताचा वासा रामाचा वासा.
जलम सगळा.
हो, आणि तिळगुळ घ्या गोड बोला. झालं का?
हो
तिळगुळ घ्या गोड बोला.
दे देवाला हळदी कुंकू वाहू दे.
चांदीचा करंडा निरे
थांबा. हा पहिल्यापासून
हसायचं नाही, हसायचं नाही.
ना.
हसायचे ते.
हा स्टार्ट.
चांदीचा करंडा निऱ्याच्या घोळात रमेश कांबळ्यांचं नाव घेती सवासणीच्या मळ्यात.
हा वा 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 छान.
वा.
वा वा वा.
आई तू घेते का?
घे संजनाचं ऐकू दे.
संजयला नाही पाठ नाही केलं.
संजना शेवटी पचका करेल की माझा
हा
हा
मग, नाही तर. हा
व्यवसाय आता इथं आपण इथं इथं एकामेकाला घरी देवाला वसायचं आधी.
घ्या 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 की.
दोघेपैकी एक आहे ना घ्यायचं.
घ्या पटकोनी द्या आम्हाला जायला.
वहिनीने कसं काय घेतलं बरं लगेच?
हा मग
वहिनीला लय उल्हास आहे घेते.
हा, तिळगुळ घ्या गोड बोला.
सारखं आई आई करून हाका मारायच्या. आई
<laughs>
पुरगी बी लगे आई. आता हे आम्हाला किती दिवसाने दिसल?
संध्याकाळी 7 वाजता.
तिळगुळ घ्या गोड बोला.
हा हे थांबा थांबा, बायको नाव घेते माझं.
थांबा, पॉज करा.
गाई माझी बायको नाव घेते म्हणून.
हा आता संजना नाव घेते. हा मित्रांनो बघा आता नीट ऐका.
हम्म
हा
मोत्याची माळ सोन्याचा साज,
हम्म
हा
मोत्याची माळ सोन्याचा साज, अमित रावांचं नाव घेते, संक्रांत आहे आज.
हो हो, छान.
वा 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 वा.
खास ए खास म्हणाय पाहिजे होती का मधीच?
मनमेल डुपुटा
अं?
मधीच खास म्हणाय पाहिजे.
हा ना,
खास संक्रांत आहे आज.
झालं ना शूट?
हा हा मस्त ना.
झालं की ते राहिले बाबा. आत्याला नाव सुचवा मित्रांनो एक.
ए आत्या ना घ्या की.
हा आत्या घे तो का आत्या.
नाही बाबा
<laughs> हा बा आमच्या आईला भारी घेते नाव बघा मित्रांनो.
आता तर लयच भारी, लयच भारी आहे तर.
हा हा इकडे बघ. हा <laughs>
व्यवसाय तरी आधी. हम्म.
दोघं पण धरा. तिळगुळ घ्या गोड बोला, सारखं भांडू नका.
बर
झालं का?
झालं.
ये इकडं. आता तू मामाच्या पाया पड.
मग आता पडायचं की दरवर्षी पडते.
मामा उठा.
होय.
आय आली पाया पडायला. लाव लाईट.
हा.
हा लावा. आय पाय पडायली. मामा उठा. रोज भांडू नका त्यांना. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमच्या बायकोला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
रडतीच
चला, बेस्ट मुमेंट आपल्या व्हिडिओचा. हा आई पाया पडते. हा द्या पाय.
हो.
अगो बाया बाया, अगो झालं की. आशीर्वाद द्या तिला, आशीर्वाद द्या.
बांधतो म्हणा तुला रोज.
मामा आशीर्वाद दिला काय
हा, तिळगुळ घ्या गोड बोला.
आहे? काय दिला असेल आशीर्वाद तुला?
कोणाच ठाऊक होता हंडा मस्तकावर.
तुझ्या वय. <laughs> चला.